नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांचं 4 मार्च 2024, मित्रांनो दिनांक या ठिकाणी चुकलेला आहे, हे कालचं 4 मार्च 2025 रोजीचं पत्र आहे. दिनांक चुकलं आहे म्हणतोय कारण या ठिकाणी बघा, या पत्रामध्ये संदर्भ दिनांक आहे 20 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय. मग आजच्या तारखेमध्ये 4 मार्च रोजी हे पत्र निघालेलं असेल तर आपण साधारणतः 5 ते 6 महिने पुढील भविष्यातल्या GRचा आपण कसं काय संदर्भ देऊ शकतो. म्हणजे हा या ठिकाणी 2024 ऐवजी 25 पाहिजे होता, ते नजर चुकीनं झालेलं आहे. बघा, चला शासन परिपत्रक काय, वित्त विभागाच्या संदर्भाधीन 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या अर्थात NPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अर्थात GPS आणि केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना UPS यामध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा वन टाईम ऑप्शन विकल्प कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करण्याबाबत कळविले आहे. तसेच दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अर्थात निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील अशी तरतूद शासन निर्णयात आहे. मुद्दा क्रमांक 2, सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 1 येथे नमूद तरतुदीनुसार संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विकल्प विभागात सादर करावायचा आहे. सदरचा विकल्प देण्यास उशीर झाल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित अधिकारी कर्मचारी यांची राहील याची नोंद घ्यावी. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सदर आदेश निर्गमित झालेला आहे. अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला UPS किंवा GPS या पेन्शन योजनेचा आपल्याला 31 मार्च पूर्वी विकल्प द्यायचा आहे. तर 4 मार्च 2025 रोजीचं या आजचं हे पत्र आहे. या ठिकाणी दिनांक चुकलेला आहे, तो मी करेक्ट करून सांगत आहे. हे आपण मी सुरुवातीलाच आपणास सांगितलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी UPS केंद्र शासनाचे आहे, त्यानंतर सुधारित गॅरंटेड पेन्शन योजना GPS ही महाराष्ट्र शासनाची आहे. दोन्हीपैकी एका पेन्शन योजनेची निवड 31 मार्च पूर्वी करायची आहे, कारण GRमध्ये तसा उल्लेख आहे, 31 मार्च डेडलाईन आहे. आणि वन टाईम ऑप्शन द्यायचा आहे, एक वेळचा विकल्प, तो जर दिला नाही तर बाय डिफॉल्ट या ठिकाणी तुम्हाला राष्ट्रीय निवृत्तीवेतन पेन्शन अर्थात NPS automatic त्या ठिकाणी लागू राहणार आहे. तेव्हा असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.